वाढून देते. पाप आहे जेवणाचं, म्हणून सगळ्यांना सोबत जेवणासाठी बसता येत नाही. काय उपयोग आहे जेवणाच्या श्रीमंतीचा? सामान्य कुटुंब होते, पन्नास पन्नास लोकांचे, साठ साठ लोकांचे कुटुंब असायचे आणि सर्व कुटुंब एका वेळेस जेवणासाठी बसायचे. मोठा दिवा, लाकडी किंवा दगडाचा दिवा असायचा आणि त्याच्यामध्ये मग तो प्रकाशन, त्या प्रकाशामध्ये जेवण करायचे. एका किड्याने पाहिलं, पतंग नावाचा पतंग जातीचा तो किडा, त्यानं पाहिलं एवढं कुटुंब आनंदात जेवते, आता त्याला आनंद सहन होईल का? आबा, किड्याला चांगलं सहन होतं का? किड्याला चांगलं सहन होत. कोणाचं कुटुंब जर चांगलं आनंदित चालू असेल तर किड्याला नाही सहन होत. विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बसू द्या, बसू बसा, पुढेच बसा, काय टेन्शन. त्या पतंगाने पाहिलं संपूर्ण कुटुंब जेवण करताय एका दिव्याच्या प्रकाशामध्ये. त्याने धिरटा टाकायला सुरुवात केली आणि म्हणता म्हणता त्या दिव्यामध्ये झडप घातली. झालं काय, दिवाही विझून गेला आणि स्वतःही जळून मरून गेला. आपण अंगी जळे नागवी जगाचे डोळे, पतंग जैसा सडे दीपाचे नी. स्वतःही मरून गेला आणि लोकांना अंधकार करून गेला. आपलंही चांगलं केलं नाही, आपल्यामुळे समाजाचंही चांगलं होऊ दिलं नाही. समाजामध्ये काय असे माणसं असतात, स्वतःचंही जीवनभर चांगलं करत नाही आणि आपल्यामुळे समाजाचंही चांगलं होऊ देत नाही. बरेच असे काही असतात अभागी, बाप शंभर पोता पिकवत होता, याच्याकडनं पन्नास पोता पिकत नाही, निकमऊ, मनगटात जोर नाही, कष्ट करण्याची गमन नाही, पिकत नाही, मग बाण फोडून फोडून शेजाऱ्यांना त्रास देतो. तुमच्या गावात नसेल असा कोणी, मी तिकडचं सांगतो सगळं. तिकडचं म्हणजे जिकडे अजून माझं कथा कीर्तन झालं नाही तिकडचं. शेतात कष्ट करून पिकवत नाही आणि बाण कोरून शेजाऱ्यांना त्रास देतो. आजपर्यंत बाण कोरून शेती वाढवली आणि तो माणूस सुखी झाला असा जगाचा चुकून इतिहास नाही, अपवादात्मक सुद्धा इतिहास नाही. आजपर्यंत बाण कोरून कोणी सुखी झालं नाही. पण ही प्रवृत्ती अशी असते, स्वतःच चांगलं होत नाही मग शेजाऱ्यांना त्रास देतो. काही काही अभागी असे असतात, घरात प्रगती करत नाही, घरात काही नवीन वस्तू आणत नाही, बायकोच्या पुढे आणून किराणा सुद्धा टाकलं जात नाही, मग अंगणामध्ये दगड ठेवून ठेवून लाईने लावतो.
आपल्या अंगणाकडे कोणाची गाडी येऊ नये, कोणाचं बैलगाडी, कोणाचं बैल गाय बाळ, कोणाची मोटरसायकल येऊ नये, अंगणामध्ये दगडांची लाईन लावतो. त्यांना अंगण म्हणजे पाकिस्तानच. दोन लाईनी लावतो त्याच्या अंगणामध्ये, अडेना तर म्हणे, अडेना तर म्हणे. एक दिवस मेला, आंघोळ तिथेच होती त्याची. कुठे? जिथे दगड ठेवत होता. अंत्ययात्रेच्या वेळेस शहाणा माणूस म्हणे, भाऊ एक दगड उचला आणि एक छातीवर ठेवा. का बरं? अहो जटे दगड ठे एका तरी मन म्हणे, आणि छाती बियाणी होती, एक दगड जाऊ द्या छातीवर. स्वतःच चांगलं करत नाही आणि आपल्यामुळे समाजाचं चांगलं होऊ देत नाही. अभागी याच्याकडे संतांनी विशेष लक्ष दिलं नाही. त्याच्या पुढचा एक वर्ग थोडा वेगळा आहे. तैसे मने वाचा काय बलतया दुःख देत जाय, स्वार्थ साधितान पाहे पराचे हित. तैसे मने वाचा काय, हा जो वर्ग आहे हा स्वार्थी, स्वतःचा स्वार्थ साधतो पण दुसऱ्याचा विचार करत नाही. थंडीचे दिवस, वयोवृद्ध माणूस होता, अंगामध्ये थंडी भरून आले. आता बहुतेक लोकांचं ज्यांना जे व्यसन असतं त्याची ती मानसिकता असते. त्याला असं वाटलं बिडी पिण्याचं व्यसन होतं त्याला, आपण बिडी पिऊ म्हणजे काय होईल, काय होईल, थंडी जाईल, असं बोलत चला. तर ज्याला जी सवय आहे त्याची ती मानसिकता असते. काही लोक म्हणतात तंबाखू खाल्ल्याशिवाय पोट साफ होत नाही. आता तंबाखूचा आणि पोटाचा काय संबंध, मला तेच कळत नाही. पण त्याची त्याची मानसिकता असते. थंडीचे दिवस आहे, बिडी पिऊन घेऊ, थंडी काय होईल. वयोवृद्ध माणूस होता, तोंडात बिडी घेतली, काडी पेटवली. चातुर्मास ठेवला होता त्याने, मोठी मोठी दाढी होती. पेटवलेली काडी त्या बिडीला लागण्याच्या ऐवजी दाढीला लागली, दाढी पेटू लागली. तो दाढी विझवू लागला, चटके बसत होते. तोपर्यंत समोरून एक शहाणा धावत आला. त्यानं सांगितलं, थांबव काका, थांबा, दाढी विझवू नका. याला असं वाटलं याच्याकडे काही नवीन टेक्नॉलॉजी असेल दाढी विझवण्याची. अपेक्षेने त्याच्याकडे पाहत होता. तोपर्यंत त्याने खिशात हात घातला आणि त्याने बिडी काढली. तो म्हणजे, थांबा, विझवू नका ती दाढी. आज घाईघाई निघालो, माझ्याकडे बिडी आहे, पण माचीसची आठवण पडली होती, म्हणून अगोदर तुमच्या पेटलेल्या दाढीवर मला बिडी पेटवून घेऊ द्या आणि मग दाढी विझवा, तोपर्यंत वाची का तो. म्हणजे सोप्या भाषेमध्ये तुझी दाढी जळाली तर जळू दे, पण माझी बिडी पेटू दे. या मताचे, या वृत्तीचे काही लोक असतात, ज्याच्या सोबत फिरतात, ज्याच्याशी मित्रता करतात, ज्याला प्रेम दाखवतात, त्याला सुद्धा स्वार्थापोटी एक दिवस संपून टाकतात. दुर्दैव असं असतं, जो संपून जातो त्याला संपून गेल्यानंतर कळतं की ज्याच्यासोबत फिरत होतो त्याने संपून टाकलं. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
आणि मी असं म्हणतो, मैत्री करायची असेल तर प्रामाणिकपणे करावी, मैत्रीचं ढोंग करू नये. एका कवीने फार गोड वर्णन केलं, दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. आता ज्याच्या सोबत फिरतो, ज्याला मित्र म्हणतो, आपला स्वार्थ साधतो आणि समोरच्याला बर्बाद करून देतो, हा मित्र नाही जीवनाचा सर्वात मोठा दुश्मन आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. स्वार्थ साधिताना पाहे पराची, फक्त आपला फायदा झाला पाहिजे, समोरच्याचं नुकसान झालं त्याच्याशी काही घेणं देणं नाही. संतांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही, याला सुद्धा बाजूला केला. याच्या पुढचा जो वर्ग आहे तो थोडा दोघांपेक्षा चांगलाच आहे. ज्ञानोबा सांगतात, का फेडीत पाप ताप, पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाया गंगेचे जैसे. का जगाचे आद्य फेडीत, स्त्रियेचे राऊडे उघडीत, निघे जैसा भास्वत प्रदक्षिणा. दोन उदाहरण ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये देतात, एक भगवान सूर्यनारायण आणि एक गंगा माता. जसं सूर्यनारायण उदयाला येणे अस्ताला जाणे हा स्वतःचा प्रवास आहे, पण ते करताना जगाला प्रकाश देतो. असे काही सूर्यनारायणासारखे माणसं समाजामध्ये स्वतःचं जीवन यथार्थ जगतात आणि समाजाला सुद्धा आनंद देतात. काही गंगा मातेसारखे लोक आहेत, उगमापासून.